अध्यात्मशास्त्र जे आहे कसं आहे, अनुभूतीचं शास्त्र आहे. तुम्हाला जर आता सांगितलं की मला भूक लागले, तर तुम्ही मला सांगाल दाखवा म्हणून, दाखवता नाही येणार. ती जाणून घ्यायची असते. अध्यात्मशास्त्र हे जाणून घेण्याचं शास्त्र आहे, अनुभव घेण्याचं शास्त्र आहे, ज्याचा त्याला येतो तो अनुभव. आणि विज्ञानशास्त्र जे आहे ते विज्ञानशास्त्र सिद्धांतांवर अवलंबून आहे आणि ते सिद्धांत सार्वजनिकदृष्ट्या सिद्ध करता येतात. अध्यात्मशास्त्र जे आहे ते आत्मिक शास्त्र आहे, आत्म्याशी संबंधित आहे आणि त्याचा अनुभव जो आहे तो व्यक्तिगत घ्यावा लागतो. हा दोघांमधला जमीन आणि आसमानमधला फरक आहे, त्यामुळे त्याची टॅली करून चालणार नाही कधी. जसं गॅलन आणि लिटर हे परिमाण आहेत किंवा किलोमीटर आणि मैल हे जसं दोघांमधला फरक आहे, तसं विज्ञान आणि अध्यात्मातला फरक आहे. विज्ञान आवश्यक आहे आपल्याला. तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा, तुमचं मन अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा. जर अशी त्रिसूत्रीने तुम्ही जगला तर उत्तम प्रकारे जगू शकाल. विज्ञानाची आवश्यकता आणि अध्यात्माची पण आवश्यकता आहे, कारण अध्यात्माशिवाय माणसाला माणूस म्हणून नाही जगता येणार. आज आपल्याला सगळी माणसं दिसतात, पण खऱ्या अर्थानं ती माणसं आहेत का? जर खऱ्या अर्थानं माणसं असती तर अत्याचार का झाले असते? नीतिमूल्यांचा ऱ्हास का झाला असता? जर माणसं असतील तर. माणूस हा नीतिमूल्य पाळतो, म्हणून त्या माणसाला माणूस म्हणून माणसाळवण्यासाठी अध्यात्माची अत्यंत आवश्यक. कारण माणसावर संस्कार करणारं शास्त्र आहे, ते त्याच्या मनावर संस्कार करणारं शास्त्र आहे. विज्ञान काय करतं, त्याला भौतिक ज्या वस्तू आहेत त्या प्राप्त करून देतं आणि अध्यात्मशास्त्र माणसाला त्याचं मन जे आहे ते समृद्ध करून देतं. ज्यावेळी त्याचं मन समृद्ध होतं ना, तर त्याला जग ठेंगणं वाटत असतं.